नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere आणि आत्तापर्यंत आपण क्लोज प्लांटेशनमध्ये केशरचं काम केलं होतं आणि हापूसला आंबे लागणार नाही अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं होतं किंवा अनेक तज्ज्ञांचं म्हणणं होतं की हापूसला आंबे लागणार नाहीत. हे बघा, हापूस हापूसला आंबे लागलेत किंवा नाही हे प्रत्यक्ष तुम्हाला प्रत्येक झाडाला दाखवतो. हे बघा क्लोज प्लांटेशन, हे बघा अंतर पण बघून घ्या, अंतर पण बघून घ्या, फक्त चार फूट अंतर ठेवलेलं आहे आणि हापूसला पण हापूस कसा लागलेला आहे तुम्ही बघू शकता. हे बघा प्रत्यक्ष दाखवतो, हे बघा क्लोज प्लांटेशनमध्ये हापूस. लोक प्रयोगच करायला तयार नाहीत आणि सांगतात की क्लोज प्लांटेशनमध्ये फायदा होणार नाही. फक्त मित्रांनो अडीच वर्ष झालेली बाग, अडीच वर्ष अडीच वर्षाची झाडं आहेत आणि प्रत्येक झाडाला फळं लागलेली आहेत आणि अगदी क्वालिटी तुम्ही जर बघितलं तर क्वालिटीची फळं, हे बघा अगदी क्वालिटीची, हे बघा घसच्या घस लागतात हापूसला पण बघू शकताय किती मस्त लागलेले आहेत. याचा अर्थ काय तर हापूसचं पण क्लोज प्लांटेशन होऊ शकतंय मित्रांनो, हापूसला पण क्लोज प्लांटेशन चालतंय. फक्त एकच सांगू इच्छितो की कोकणात क्लोज प्लांटेशन हापूस करू नका. कोकणात ह्युमिडिटी जास्त असल्यामुळे झाडं लवकर आणि जास्त वाढतात, त्याच्यामुळे तिथं अंतर ठेवताना किमान आठ बाय सोळा ठेवा कोकणात. जबरदस्त असं पीक आलेलं आहे, प्रत्यक्ष तुम्हाला दाखवतो. हे बघा छोटं झाड आहे, फळं बघा मित्रांनो, अगदी हळूहळू दाखवेन. हे बघा टोटल हापूस, टोटल हापूस आहे आणि झाडाला लांबून दाखवतो की कितीस झाड आहे. हे बघा, हे बघा इथं पण बघा आणि किती मस्त आलेला आहे तो, साईज पण मस्त त्याची आणि हाताने तोडता येईल अगदी छोटे छोटे झाडं. आणि तुम्ही जेव्हा डेन्स लागवडी करता तेव्हा तीन बाय बारा फूट असेल किंवा तीन बाय चौदा फूट असेल, तीन बाय बाराला बाराशे पंचवीस झाडं बसतात, तीन बाय चौदाला एक हजार झाडं बसतील. अशा प्रकारे तुम्ही हापूसच्या लागवडी करू शकता. बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीने आंब्याचे घसचे घस हापूसला पण लागू शकतात.
क्लोज प्लांटेशन करा तर कशासाठी करा, तर झाडांची हाईट कंट्रोल ठेवता येते मित्रांनो. काय फवारणी शेड्यूल मेंटेन करता येईल. झाडाचे आंबे तोडण्यासाठी अजिबात तुम्हाला झाडावर चढायची गरज पडणार नाही. ही आपली शेवटची पिढी झाडावर चढणार, याच्यानंतर झाडावर लोकांना चढता येणार नाही. आजही आपल्या घरातल्या मुलांना झाडावर चढता येत नाही. त्यामुळे झाडावर चढून आंबे तोडणे ही संकल्पना कालबाह्य होणार आहे. त्यामुळे आपल्याला झाडांवर नियंत्रण ठेवून हाताने आंबे कसे तोडता येतील याच्यावर फोकस करावा लागेल. कारण एक्सपोर्ट जेव्हा आपल्याला करायचा आहे तेव्हा आपल्याला देठ ठेवायचा आहे. आंब्याचा देठ ठेवून आपल्याला आंबा कट करावा लागतो, तरच क्वालिटी मेंटेन होते, अन्यथा क्वालिटी मेंटेन होत नाही. त्यामुळे भविष्यात तुम्हाला हाय डेन्सिटी प्लांट करावा लागेल. अनेक वेगवेगळ्या व्हरायटींवर आपण काम केलेलं आहे. तुम्हाला दसेरी दाखवतो बघा प्रत्यक्ष. लोक म्हणायची क्लोज प्लांटेशनला आंबे लागणार नाही, अमुक होईल ढमुक होईल, काही झालेलं नाही. तुफान बाहेर आलेला आहे, तुफान. हे बघा, तुफान बाहेर आलेला आहे. लाईव्ह व्हिडिओ दाखवतो, लाईव्ह व्हिडिओ. अशा पद्धतीने आंब्यांचा बहार आलेला आहे. ह्या जगात असंभव अशक्य कुठलीही गोष्ट नाही. सुरुवातीला लोक विरोध करतील आणि जेव्हा चमत्कार दिसेल तेव्हा ॲक्सेप्ट करतील. त्यामुळे प्रत्यक्ष अनुभव घ्या, प्रश प्रत्यक्ष प्रशिक्षण घ्या. मुक्काम पोस्ट चिंचवड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. मोफत प्रशिक्षण आहे. दुसरा रविवार आणि चौथा रविवार उन्हाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे प्रशिक्षण आठ ते बारा केलेलं आहे. नक्कीच सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.